परभणी येथील घटनेचं पुढे काय झाले? भीमशक्तीची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाची हत्या झाली. या प्रकरणाची न्यायालयाने चौकशी करण्याचे आदेश राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देऊन एक महिना उलटला, परंतु तपास थंड आहे. त्या घटनेचं पुढं काय झालं असा प्रश्न करत आपल्या विविध मागण्यांचं निवेदन गुरुवारी भीमशक्ती सामाजिक संघटनेनं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना दिले. या संपूर्ण प्रकरणाची कलम 176 अन्वये तातडीनं चौकशी करावी. पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड व इतर पोलीस अधिकाऱ्यांवर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा. त्यांना नोकरीतून बडतर्फ करावे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना सरकारनं 50 लाखांची आर्थिक मदत द्यावी. घरातील एका व्यक्ती शासकीय नोकरीत सामावून घ्यावं. सामाजिक कार्यकर्ते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांनाही सरकारनं तातडीनं 25 लाखांची आर्थिक मदत द्यावी व त्यांच्या कुटुंबातील व्यक्ती शासकीय सेवेत सामावून घ्यावे. वत्सलाबाई मानवते या महिलेला मारहाण करणाऱ्या पोलिसावर 354 अंतर्गत गुन्हा दाखल करावा, त्यास निलंबित करावे. तसेच मानवते कुटुंबियांना 10 लाखांची आर्थिक मदत द्यावी. पोलिसांनी केलेल्या बेकायदेशीर कोम्बिंग कारवाईत नुकसान झालेल्या घरांना नुकसान भरपाई द्यावी. सर्व घरांचे तातडीनं पंचनामे करावेत, तसेच जखमींनाही आर्थिक मदत द्यावी. संविधान शिल्पाची विटंबना करणाऱ्या दत्ता सोपान पवार यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले ते त्वरित मागे घ्यावेत, अशा प्रकारचं निवेदन देण्यात आले असून 8 दिवसात दखल न घेतल्यास संघटना संविधानिक मार्गाने आंदोलन करेल असा इशारा देण्यात आलाय. या पत्रकारांवर प्रदेश सरचिटणीस सुबोध वाघमोडे, पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस राजाभाऊ कदम, शहर अध्यक्ष उमेश सुरते, जिल्हा महिला अध्यक्ष प्रमिला तूप लोंढे, शहर अध्यक्ष ज्योती गायकवाड, शहर कार्याध्यक्ष ॲडव्होकेट कमरुनिस्सा बागवान, नसरीन शेख, सलीम मुल्ला, इब्राहिम शेख, मेजर सुखदेव साबळे, के. एम. कांबळे, विक्रम वाघमारे, प्रकाश बनसोडे, समीर मुजावर, मयूर तळभंडारे, रफिक शेख, मुमताज तांबोळी, भारत क्षीरसागर आदी पदाधिकारी उपस्थित होते.